पश्चिम भारतातील पहिली PIP जॉईंट रिप्लेसमेंट शस्त्रक्रिया किम्स मानवता हॉस्पिटलमध्ये यशस्वी. महाराष्ट्र नाशिकमधील किम्स मानवता मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये पश्चिम भारतातील पहिली प्रॉक्सिमल इंटरफॅलेंजियल PIP joint replacement शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली. प्रख्यात हँड सर्जन आणि न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर गौरव एस पगारे यांच्या नेतृत्वाखाली ही क्रांतिकारी शस्त्रक्रिया करण्यात आली. रुग्णाच्या हाताला मिळाले नवे जीवन. एका रुग्णाच्या लहान अंगठ्याच्या PIP जॉईंटमध्ये तीव्र वेदना आणि हालचालींचा अभाव निर्माण झाला होता. हे सामान्यतः गंभीर फ्रॅक्चर, अपघात किंवा अर्थरायटिसमुळे होते. PIP joint हा हाताच्या हालचालींसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि तो 87% कार्यक्षमतेसाठी जबाबदार असतो. त्यामुळे या जॉईंटच्या हालचालीमध्ये बिघाड झाल्यास रुग्णाच्या हाताची ग्रीप आणि ग्रास्पिंग क्षमता गंभीरपणे प्रभावित होते. शस्त्रक्रियेमुळे नवीन आशा. डॉक्टर गौरव पगारे म्हणाले, पश्चिम भारतातील पहिली PIP जॉईंट रिप्लेसमेंट शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पडल्याचा आम्हाला अभिमान आहे. ही शस्त्रक्रिया रुग्णांसाठी नवीन आशा निर्माण करणारी आहे. नाशिकमध्ये अशा उच्चस्तरीय शस्त्रक्रिया होऊ लागल्यानं हाताशी संबंधित दुखापती आणि आजारांसाठी नवे उपचार मानक प्रस्थापित होत आहे. किम्स मानवता हॉस्पिटलचा पुढाकार. किम्स मानवता मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर राज नगरकर म्हणाले, आम्ही अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि अनुभवी डॉक्टरांच्या मदतीनं वैद्यकीय तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात नवीन उच्चांक प्रस्थापित करत आहोत. नाशिकसारख्या शहरात जागतिक स्तरावरील वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देणं हा आमचा उद्देश आहे. या ऐतिहासिक शस्त्रक्रियेच्या यशानंतर भविष्यात अनेक रुग्णांना या उपचार पद्धतीचा लाभ होण्याची शक्यता आहे. डॉक्टर निलेश झिंग, COO आणि किम्स मानवता हॉस्पिटलच्या वैद्यकीय तज्ज्ञांनी या शस्त्रक्रियेसाठी मोलाचे योगदान दिले. प्रतिनिधी, नाशिक.
किम्स मानवतामध्ये practicing HOD for hand surgery and dynamology department आहे आणि आम्ही सांगायला अतिशय आनंद होतो की आम्ही उत्तर महाराष्ट्रामधला पहिला बोटाचं सांधेरोपण प्रक्रिया यशस्वीपणे पार पाडली आहे. या प्रक्रियेमुळे आपल्याला बऱ्यापैकी जे संधिवातामुळे किंवा बोटाच्या काही ट्रॉमामुळे, इंजुरीमुळे जे झालेले फ्रॅक्चर्स आहेत, ज्याच्यामुळे बोट जाम झाले, हालत नाही आहे, तर अशा पेशंट्सला आता आपण एक नवी दिशा देऊ शकतो, जेणेकरून ते त्यांच्या रोजचे कामं कशावरती डिपेंडेंट नसून करू शकतात. Thank you. किती वेळ लागतो? या शस्त्रक्रियेसाठी साधारणपणे एक 20 मिनिटं ते 30 मिनिटापर्यंतचा कालावधी लागतो.
Okay.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.